Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. बीड जिल्ह्यात आवदा कंपनीकडून खंडणी मागणारा आणि संतोष देशमुख यांची हत्या घडवून आणणारा आकाचा आका तो एकच व्यक्ती आहे. ही व्यक्ती संतोष देशमुख यांची हत्या होत असताना फोनवरून विकृतपणे सगळ्यांची मजा घेत होती. हा गौप्यस्फोट शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या रविवारी पार पडलेल्या आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या 5 जागांसाठी निवडणूक येत्या 27 मार्चला होणार आहे. अशातच आज सोमवार 17 मार्च दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची वेळ आहे. त्यामुळे निवडणुकीत महायुतीचा घटक पक्ष असलेल्या शिंदे गटाच्या वाट्याला एक जागा आली आहे. दरम्यान या एका जागेसाठी अनेक जण इच्छुक असल्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पेचात सापडले असल्याची चर्चा होतीये. मात्र या रिक्त जागांच्या निवडणुकीसाठी आता भाजप पाठोपाठ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसही आपल्या उमेदवारांचे नावे जाहीर केले आहे. अकोल्यातून अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरणाऱ्या चोरट्यांचा पाठलाग करणाऱ्या पतीला मंगळसूत्र चोरट्यांनी बेदम मारहाण करीत पूर्ण चेहरा दगडाने ठेचून काढलाय. अकोल्यात रेल्वे स्थानकाजवळ ही घटना घडली आहे. राज्यात गुन्हेगारीने कळस गाठलाय. किरकोळ कारणावरून मारहाण, दिवसाढवळ्या होणारे खून, दहशत वाजवण्याचा प्रयत्न, चोरीच्या घटना वाढल्यात. अकोल्यात पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरणाऱ्या चोरट्यांचा पाठलाग करणाऱ्या पतीला रविवारी रात्री 16 मार्च रोजी चोरट्यांनी फोडून काढले. शिवजयंतीच्या मुहूर्तावर भिवंडीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आरती करण्यात आली. महाराजांचं मंदिर हे याकरता कारण आज आपण मंदिरात जाऊन इष्टदेवतांची साधना करू शकतो. याचं एकमेव कारण छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांनी देश, देव, धर्माची लढाई जिंकली, म्हणून तुम्ही आम्ही हिंदू आहोत. आपलं दैवताचं दर्शन करू शकतो, असं देवेंद्र फडणवीस मंदिर उद्घाटनाच्या वेळी म्हणाले. केवळ हे मंदिर नाहीये, ही सुंदर तटबंदी आहे. अतिशय चांगला बुरुज त्या ठिकाणी आहे. दर्शनी प्रवेशाचा मार्ग आहे. बगीचाची जागा आहे. शिवरायांच्या जीवनातील सगळे प्रसंग त्या ठिकाणी पाहायला मिळतात, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
महायुती सरकारने जुलै महिन्यात जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा बराच बोलबाला झाला. आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या 21 ते 65 वयोगटातील महिलांना दरमहा 1,500 रुपये देण्याची ही योजना भलतीच गाजली. कोट्यवधी महिलांनी आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतला असून विधानसभा निवडणुकीत ही योजना गेम चेंजर ठरली. महायुतीला या योजनेचा बराच लाभ झाला. मात्र आता या योजनेसाठी अर्ज दाखल करणाऱ्या महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू झाली आहे. याच दरम्यान लाडकी बहीण योजनेच्या पैशामुळे कुटुंबात कलह झाल्याची एक धक्कादायक घटना समोर आली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं स्वागत. पाहूया आता पुढील Batamya. 100 दिवसात एक बळी गेला आहे, 6 महिने थांबा, आणखीन एक बळी जाणार आहे, असा मोठा गौप्यस्फोट राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केल्याने मोठी खळबळ माजली. त्यांच्या या विधानाची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू असून पुढचा बळी कोणाचा, तो मंत्री कोण, असे अनेक तर्क व्यक्त होत आहेत. याच पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी तर आणखीन मोठा दावा केला आहे. 7 ते 8 मंत्री या सरकारमध्ये आहेत, त्यांनी या महाराष्ट्राचं वातावरण खराब केलंय, त्यांचा बळी जाणार, त्यासाठी भाजपचेच काही जण मदत करत असल्याचा दावा राऊतांनी केलाय. आज किल्ले शिवनेरीवर तिथीनुसार शिवजयंती साजरी केली जात आहे. या निमित्ताने मोठ्या संख्येने शिवप्रेमी शिवनेरीवर जमले आहेत. शिवजयंतीच्या निमित्ताने शिवनेरी गडावर शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. मात्र या दरम्यान सलग दुसऱ्या दिवशी मधमाशांनी शिवभक्तांवर हल्ला केल्याची घटना आहे. या हल्ल्यात 15 ते 20 जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. या निमित्ताने वन विभागाकडून सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. ग्रामसेवक असणाऱ्या पतीला कळवणचे आमदार नितीन पवार आणि त्यांच्या पत्नीकडून त्रास दिला जात असल्याचा आरोप करत काँग्रेसच्या पदाधिकारी शीतल रामराव महाजन यांनी विषारी औषध घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्याआधी त्यांनी चिठ्ठी लिहून आमदार नितीन पवार आणि त्यांच्या पत्नीचे नाव लिहिले होते. त्यामुळे कळवणमध्येही एकच खळबळ उडाली आहे. महिलेवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून आमदार नितीन पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी कुटुंबियांनी केली. या प्रकरणी नितीन पवार यांनी सर्व आरोप फेटाळून लावत उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे तक्रार करणार असल्याची माहिती दिली आहे.
पुण्यात होणाऱ्या गुन्हेगारी घटनांमध्ये सध्या मोठी वाढ झाली आहे. किरकोळ कारणावरून बेदम मारहाण, दारूच्या नशेत होणारे राडे, अत्याचार, वाहनांची तोडफोड, कोयत्या हल्ल्यासारख्या हिंसक घटनांची पुणे गेल्या अनेक दिवसांपासून पुणे शहर चर्चेत आहे. दरम्यान आता आणखीन एका घटनेने पुण्यात खळबळ उडाली आहे. धुलिवंदनाच्या दिवशी भावावर रंग टाकल्याचा जाब विचारल्याने दोन तरुणांनी जाब विचारण्यास गेलेल्या तरुणास बेदम मारहाण करत कोयत्याने हल्ला केल्याची घटना पुण्यात घडली आहे. पुण्यातील येरवडा परिसरात हा धक्कादायक प्रकार घडलाय. या घटनेनंतर तक्रार द्यायला गेलेल्या तरुणाची तक्रार घ्यायला पोलिसांनी उशीर केल्याचा आरोप तरुणाने केलाय. यामुळे पोलीस प्रशासनावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. ऋतिक मनोहर ननावरे वय 22 असे जखमी तरुणाचे नाव आहे. धुलिवंदनाच्या दिवशी घडलेल्या या प्रकाराने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. भाजप एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनंतर आता राष्ट्रवादी अजित पवार गटानेही आपला उमेदवार विधानसभेच्या रिंगणात उतरवला आहे. महायुतीच्या घटक पक्ष असलेल्या अजितदादाच्या पक्षाने संजय खोडके यांना उमेदवारी देऊन महाराष्ट्र विधानसभेवर पाठवण्याचा निर्णय घेतलाय. संजय खोडके हे विदर्भातील पक्षाचे मोठे नेते असून ते आमदार सुलभा खोडके यांचे पती आहेत. त्यामुळे आगामी काळात विधान भवनात पती पत्नी आमदार पाहायला मिळणार आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.